तब्बल तीस वर्षांनंतर आज नाशिकमध्ये पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाचं अधिवेशन होत आहे आणि त्याची जय्यत तयारी जी आहे ती ठाकरे गटाकडून करण्यात आलेली आहे. आज सकाळी दहा वाजता डेमोक्रेसी हॉलमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या अधिवेशनाला सुरुवात होईल. साधारणपणे दहा वाजता ध्वजारोहण केलं जाईल. त्यानंतर शिवसेनेचे जे अन्य नेते आहेत ते त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतील आणि साधारणपणे साडेबारा वाजता उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. पक्षात फूट पडल्यानंतरचं हे पहिलंच पक्षाचं अधिवेशन होतं आणि त्यामुळे पक्षाची पुढची दिशा, लोकसभेची रणनीती आणि काही ठराव देखील या अधिवेशनामध्ये मांडले जाणार आहेत. आणि त्यानंतर आज संध्याकाळी नाशिकच्या याच हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा होणार आहे. या समोर बघितलं आपण तर भव्य असं व्यासपीठ जे आहे ते या सभेसाठी या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. एकूणच या ठिकाणी जवळपास एक लाख नागरिक किंवा लोक कार्यकर्ते या ठिकाणी येऊ शकतील अशा पद्धतीची तयारी ठाकरे गटाकडून करण्यात आलेली आहे. याआधी एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकमध्ये ठाकरे शिवसेनेचं अधिवेशन पार पडलेलं होतं आणि त्यानंतर एकोणावीसशे पंच्याण्णव साली राज्यामध्ये युतीची सत्ता आलेली होती आणि आता पुन्हा एकदा पक्षामध्ये फूट पडल्यानंतर या ठिकाणी पक्षाची पुनर्बांधणी असेल, पक्षाची पुढची दिशा आणि लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी नाशिकची निवड केलेली आहे आणि त्यामुळे आज नेमके शिवसेनेच्या या अधिवेशनामध्ये कुठले ठराव होत आहे, कुठली दिशा पक्षाला दिली जाते आणि उद्धव ठाकरे या ठिकाणी आपल्या सभेमध्ये कार्यकर्त्यांना नेमकं काय संबोधन करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तबरेज शेखसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.